प्रभावी संवाद कौशल्य, विश्लेषणात्मक विचार, सक्रिय श्रवण आणि तर्कशुद्ध विचारसरणी, निर्णय क्षमता, दूरदृष्टी, विकसनशील संकल्पना आणि जबाबदारी या गोष्टीतून विकासाचा अंकुर फुलवणारे महाराष्ट्राच्या विधानसभेतील कोकणचे धडाडीचं नेतृत्व म्हणजे नितेश नारायणराव राणे. प्रशासनाला गतिमान करताना सर्वसामान्य हा विकासाचा केंद्रबिंदू मानून प्रसंगी उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडते अन दिरंगाईला ते नेहमी फटकारतात. पर्यटन, रोजगार, कृषी या त्रिसूत्रीवर जिल्ह्याच्या विकासाचा आराखडा AI तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं आखून आगामी काळात आत्मनिर्भर सिंधुदुर्ग बनवण्याच्या दिशेनं वाटचाल सुरू ठेवली आहे. कॅबिनेट मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर अल्पावधीतच घेतलेले लोककल्याणकारी क्रांतिकारी निर्णय त्यांच्या निर्णय क्षमतेची चुणूक दाखवतात. अशा या समाजप्रिय बुलंद नेतृत्वाचा आज वाढदिवस. राज्यात आपल्या कामानं आणि कर्तृत्वानं नेहमीच चर्चेत असणाऱ्या निवडक मंत्र्यांपैकी एक नाव म्हणजे राज्याचे मत्स्य विकास आणि बंदरे मंत्री आणि सिंधुदुर्गाचे पालकमंत्री नितेश नारायणराव राणे. मंत्रिपदाची धुरा हातात घेतल्यानंतर कधीही चर्चेत न असणाऱ्या या खात्याची चर्चा राज्यात अवघ्या काही दिवसात होऊ लागली. पहिल्या काही दिवसात नितेश राणेंनी घेतलेले निर्णय लक्षवेधी ठरले. वडील नारायण राणे यांच्या पावलावर पाऊल टाकत आपली वेगळी राजकीय ओळख नितेश राणेंनी राजकारणात निर्माण केली. त्यांच्या कामाचा केंद्रबिंदू हा नेहमीच कोकण आणि कोकणातला सामान्य माणूस राहिलाय. कोकणातील सामान्य माणसाच्या जीवनात सुखशांती, समाधान आणि आर्थिक स्थैर्य कसं येईल यासाठी जसे नारायण राणे प्रयत्नशील असतात तसे नितेश राणेही आग्रही असतात. म्हणून कोकणातील सामान्य माणसांची कामं होताना कसूर झाल्यास त्याची त्यांनी कधीही दयामाया केली नाही. मग तो कोणता अधिकारी असो, विरोधी पक्षातला नेता असो किंवा आपलाच कार्यकर्ता असो, सर्वांना एकच न्याय, अशीच नितेश राणेंची कार्यपद्धती. राजकीय गणितं मोठ्या शिताफीनं सोडवण्याचं कसब मंत्री नितेश राणेंकडे आहे. कुठे गुगली टाकायची आणि कुठं भेदक मारा करायचा आणि विरोधकांना क्लीन बोल्ड करायचं, एवढी राजकीय मुत्सद्देगिरी नितेश राणे यांच्या क्षणोक्षणी दिसून येते. जिल्हा बँक, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये मंत्री नितेश राणेंनी तिन्ही मतदारसंघात केलेल्या मोर्चे बांधणीमुळे महायुतीच्या उमेदवारांचा विजय सोपा झाल्याचं बोललं जातं.
विरोधी पक्षात असताना कोकणवासियांचा कोणताही प्रश्न असो, तो पोटतिडकीनं आणि तेवढ्याच आक्रमकतेनं सभागृहात मांडताना मंत्री नितेश राणे सभागृह हलवून सोडतात. त्यांच्या या अभ्यासू वृत्तीचं अनेकदा मोठ्या नेत्यांकडून कौतुकही झालंय. कोकणचा कोणताही प्रश्न मांडताना, तो तडीस नेताना एक वेगळी तळमळ मंत्री नितेश राणे यांच्यात कायमच दिसते. सर्वच अधिवेशनामध्ये मंत्री नितेश राणेंनी मांडलेल्या प्रश्नाची दखल घेतली गेली आहे. त्यामुळे सभागृहातही त्यांचा वेगळाच दबदबा असल्याचं पाहायला मिळतं. नितेश राणेंना राजकीय कारकिर्दीत पहिल्यांदाच मंत्रिपद मिळालं, तेही कॅबिनेट मंत्रिपद. खातं कोणतंही असो, लोकांसाठी प्रामाणिकपणे काम केलं, प्रशासनात शिस्त आणली तर ते खातं लोकप्रिय होतं, हे नितेश राणेंनी दाखवून दिलं. आपल्या मंत्रिपदासोबतच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम करताना त्यांनी प्रशासन अक्षरशः पळून काम सुरू केलंय. जनता दरबार तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू केलेला पालकमंत्री कक्ष यात सामान्य माणसांची असलेली गर्दी ही बरंच काही सांगून जाते. कोकणातील सर्वसामान्य नागरिकांची कामं सुलभ आणि जलद कशी होतील यासाठी पालकमंत्री म्हणून त्यांनी सुरू केलेले प्रयत्न वाखाणण्याजोगे आहेत. जिल्ह्यात नागरिकांच्या, खास करून महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य, ड्रग्ज मुक्त सिंधुदुर्ग करण्यासाठी त्यांनी संबंधित विभागाला काम करण्याचे आदेश आणि मोकळीकही दिली आहे. जिल्ह्यात कृषी उत्पन्न बाजार समितीचं स्वप्नही त्यांनी सत्यात उतरवलंय.
जिल्ह्यात प्राणी संग्रहालय होण्यासाठीही त्यांचे विशेष प्रयत्न सुरू आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचं उद्दिष्ट पूर्ण करण्यात जिल्हा राज्यात अव्वल आहे. याचं श्रेयही मंत्री नितेश राणेंनाच जातं. जिल्ह्यातील आदिवासी ठाकर समाजाला जात वैधता प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्याचबरोबर जिल्ह्यातील अनेक महत्त्वाच्या विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करून घेतलाय. त्याचबरोबर नौसेनेची गुलदार नौका जिल्ह्यात आणण्यात मंत्री नितेश राणेंनी केलेल्या पाठपुराव्याला आता यश आलंय. त्यामुळे जिल्ह्यात पर्यटनाचा ओघ वाढण्यास मदत होणार आहे. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले. मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय नितेश राणेंच्या पाठपुराव्यामुळे शक्य झालाय. भाऊचा धक्का ते मालवणपर्यंत जलवाहतूकही मंत्री नितेश राणेंच्या प्रयत्नांमुळे शक्य होणार आहे. अनधिकृत पर्ससीन मासेमारी विरोधात त्यांनी कठोर कारवाईचं धोरण स्वीकारल्यानंतर अशा प्रकारची मासेमारी कमी होऊन स्थानिक मच्छीमार बांधवांना त्याचा फायदा होतोय. ड्रोन टेहाणीमुळे परराज्यातील मच्छीमार बोटींवर कारवाईचं प्रमाणही वाढलंय. राजकीय कामांसोबतच सामाजिक काम आणि जिल्ह्यातील लोकांच्या, कार्यकर्त्यांच्या अडीअडचणीत मदत करण्यात मंत्री नितेश राणे नेहमीच पुढे असतात. जिल्ह्याच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात सामान्य कोकणवासियांवर संकट आल्याचं कळल्यास तिथे पोहोचणारं आणि धीर देणारं पहिलं नाव असतं ते नितेश राणे यांचंच. पायाला भिंगरी लावून ते आजही जिल्ह्याचा कानाकोपरा पिंजून काढत असतात. नारायण राणेंनी केलेल्या कामाचे आशीर्वाद नितेश राणेंना कोकणी जनता देतच आली आहे. मात्र त्या पलीकडे जाऊन विद्यार्थी, तरुण आणि आबालवृद्ध यांच्या हृदयात आपलेपणा निर्माण करण्याची किमया नितेश राणेंनी साधली आहे. आज कोकण सोबतच नितेश राणेंचं नाव राज्यभर चर्चेत असतं ते त्यांच्या कार्यपद्धतीमुळेच. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक युवा नेते कार्यरत आहेत. त्यात सर्वांचंच लक्ष वेधणारं नाव कोणाचं असेल तर ते नितेश राणेंचंच. राज्यात कुठेही गेले तरी नितेश राणेंचं जल्लोषी स्वागत पाहून त्यांची तरुणाईमध्ये किती क्रेज आहे हे दिसून येतं. उत्तम व्यवस्थापन कौशल्य, दांडगा जनसंपर्क, वाचन, विचारांचा ठामपणा हे सर्व गुण त्यांच्या कामात आणि कृतीत दिसून येतात. कोकण आणि कोकणचा विकास हे नितेश राणेंच्या जिव्हाळ्याचे विषय. जेव्हा कोकणच्या विकासाचा मुद्दा येतो तेव्हा नितेश राणे राजकारण सोडून विरोधकांनाही सोबत घेण्यास आग्रही असतात. यातूनच त्यांच्या मनाचा मोठेपणा दिसून येतोय.
आपण जनतेचे सेवक आहोत. पदे कायमस्वरूपी कोणाकडे नसतात, ती येतात आणि जातात. मात्र आपल्या पदांचा वापर कोकणासाठी व्हायला हवा हे त्यांनी अनेकदा बोलून दाखवलं. अशा कोकण विकासाचा ध्यास घेतलेल्या युवा नेत्याचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे आणि त्यांच्या हातून कोकणच्या जनतेची सेवा कायम घडो ही टीम कोकणसाद लाईव्हकडून वाढदिनी शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टीचे तमाम पदाधिकारी, कार्यकर्ते, जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्राचे मत्स्य उद्योग बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, सिंधुदुर्ग. मनीष दळवी अध्यक्ष, अतुल काळसेकर उपाध्यक्ष. महाराष्ट्राचे मत्स्य उद्योग बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक वसंतराव केसरकर, माजी शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ, तमाम शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, सावंतवाडी. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन वालावलकर, जिल्हा समन्वयक शिवसेना, नितीन मांजरेकर, तालुका प्रमुख शिवसेना वेंगुर्ला, उमेश येरम, शहर प्रमुख शिवसेना वेंगुर्ला, तसेच वेंगुर्ला तालुक्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक योगेश तेली, सरपंच, ग्रामपंचायत कोचरा, स्वीय सहाय्यक आमदार दीपकभाई केसरकर, तसेच म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते.
महाराष्ट्राचे मत्स्य उद्योग, बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक MITM, Metropolitan Institute of Technology and Management, Engineering College, Oros. प्रवेश सुरू. Engineer degree courses: computer engineering, civil engineering, electronics and telecommunication engineering, mechanical engineering, diploma courses, civil engineering, mechanical engineering, BSc courses, information technology, computer science. सुविधा: शासनमान्य प्रवेश सुविधा केंद्र. मुलींना इंजिनिअरिंग शिक्षणासाठी शिक्षण शुल्कात 100% शिष्यवृत्ती, नामांकित कंपन्यांमध्ये प्रशिक्षण आणि 100% नोकरीकरता सहाय्य. सर्व शासकीय शिष्यवृत्ती उपलब्ध. मुला मुलींना स्वतंत्र वसतिगृह, विद्यार्थ्यांसाठी बस व्यवस्था. पत्ता: सुकळवाड, सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन जवळ, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Omtech Associates Private Limited, builders and developers. Address: Mangalmurti Arcade, first floor, College Road, Devgad, Sindhudurg. महाराष्ट्राचे मत्स्य उद्योग, बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दत्ताराम उर्फ बाबा टोपले, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा सिने अभिनेते, मित्रमंडळ, साटेली भेडशी, दोडामार्ग. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर निलेश गुरुनाथ बाणावलीकर, कुडाळ, सिंधुदुर्ग. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सारथी ग्रुप, रुपेश मनोरे आणि निलेश शेंडे. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट अभिजित सावंत.
महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक AP Infratech, Kankavli, Shri Anil Pawar, Kankavli, Shri Akhil Palkar, Kankavli. Maharashtra राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक एम्पायर ग्रुप, श्री दीपक दळवी, शासकीय ठेकेदार. शुभेच्छुक संदीप रमाकांत सावंत, सरपंच, वागदे ग्रामपंचायत. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रज्वल वर्दम, उपसरपंच, साकेडी ग्रामपंचायत. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन पारधिये, सरपंच, कळसुली ग्रामपंचायत. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रद्धा रावराणे, नगराध्यक्षा, वाभवे वैभववाडी नगरपंचायत. रोहित रावराणे, भाजप युवा नेते. रवींद्र रावराणे, माजी नगराध्यक्ष, वैभववाडी. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रदीप प्रकाश रावराणे, उपनगराध्यक्ष, नगरपंचायत वाभवे वैभववाडी. श्री सुभाष अनाजी रावराणे, नगरसेवक, भाजपा, नगरपंचायत वाभवे वैभववाडी. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील रावराणे, शासकीय ठेकेदार, वैभववाडी.
महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shri Anis Naik, civil engineer, government register contractor. पुलांच्या दर्जेदार बांधकामातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विश्वसनीय नाव. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सह्याद्री स्थापत्य प्रायव्हेट लिमिटेड. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक त्रिमूर्ती कन्स्ट्रक्शन. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Yadav construction, proprietor Arun Yadav, engineer developers and government contractor, Malkapur, Karad. Maharashtra राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री महालक्ष्मी मिनरल्स कासार्डे, प्रोप्रायटर कैलासवासी श्री श्रावण शेठ बांदिवडेकर, श्री नामदेव श्रावण शेठ बांदिवडेकर आणि परिवार, कासार्डे तळेरे. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जनक इन्फ्रा प्रोजेक्ट, प्रोप्रायटर संस्कृती हरेश जनक, कुणकवण. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कोकीसरे आणि भाजपा कार्यकर्ते. प्रदीप नारकर, सरपंच, ग्रामपंचायत कोकीसरे. समीक्षा पाटणकर, उपसरपंच, ग्रामपंचायत कोकीसरे. अवधूत नारकर, माजी सरपंच, ग्रामपंचायत कोकीसरे. प्रकाश पांचाळ, सदस्य, माजी सरपंच.
प्रमोद जाधव सदस्य, वसुधा आमरसकर सदस्या, लक्ष्मी म्हेतर सदस्य, माजी सरपंच, दत्ताराम सावंत सदस्य, माजी सरपंच, कोकीसरे बूथ प्रमुख. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वैभववाडी तालुका ठेकेदार संघटना वैभववाडी, दिलीप रावराणे अध्यक्ष, रमेश शेळके सचिव, संजय सावंत खजिनदार, सर्व ठेकेदार पदाधिकारी, मजूर संस्था पदाधिकारी, सुशिक्षित बेरोजगार अभियंता, युवा ठेकेदार आणि सदस्य. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संदीप पाटील, संचालक, कृषी महाविद्यालय सांगुळवाडी, तालुका वैभववाडी. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भालचंद्र साठे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नेहा माईणकर, माजी नगराध्यक्षा, वैभववाडी. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समीर नलावडे, माजी नगराध्यक्ष, कणकवली नगरपंचायत. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संदेश उर्फ गोट्या सावंत, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग, संजना सावंत, माजी अध्यक्षा, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग.
महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संदीप चंद्रकांत मेस्त्री, सरपंच, कलमठ ग्रामपंचायत, जिल्हाध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा, सिंधुदुर्ग. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संदीप सावंत, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, कणकवली तालुका. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत वागदे, संदीप रमाकांत सावंत, सरपंच, विशाल रामचंद्र गावडे, उपसरपंच, संजना सुहास गावडे, सदस्य, श्यामल शरद गावडे, सदस्य, दीपक सीताराम कदम, सदस्य, सुप्रिया चंद्रशेखर काणेकर, सदस्य, नीलम निलेश पालव, सदस्य, सुनिधी सूर्यकांत आर्डेकर, सदस्य, दशरथ कृष्णा गावडे, सदस्य, सुनील धोंडू गोसावी, सदस्य. महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय आंग्रे, उपनेते, शिवसेना महाराष्ट्र, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते.